भवन के अध्यक्ष और सेक्रेटरी को दोनों को बहुत बहुत धन्यवाद दूंगा कि अगर आप पैसे नहीं देते तो हर चीज का नाटक ड्रामा किया जा सकता है, लेकिन पैसे का ड्रामा नहीं हो सकता। आज जो स्कूल की जगह हुई है, मंदिर विनोदा भवन, स्कूल के अध्यक्ष। दूसरी बात, कई लोगों ने पूछा कि आपके पेट से क्या काम हुए। मैं इतना ही कहना चाहूंगा कि
छत्रपति महाराजा अग्रसेन की। मैं नितिन भैया से भी निवेदन करता हूं कि वो मंच। मैं हमारे अग्रवाल सभा के अध्यक्ष श्री कुंज बिहारी जी अग्रवाल एवं मंच पर उपस्थित सभी महानुभावों से निवेदन करता हूं कि अंतर्राष्ट्रीय हिंदू वाहन रैली और शोभा यात्रा का आयोजन किया गया था, उसी शोभा यात्रा में राम और सीता का जिन्होंने आज एक ये निभाया रोल निभाया था, ऐसे।
में मदद करने का काम भी सामाजिक संगठनों के द्वारा होता है और सभी समाज अपने जाति ज्ञाति के बंधुओं को शिक्षा, स्वास्थ्य, रोजगार में मदद करते हैं तो समाज में बहुत बड़ा परिवर्तन आ सकता है। युग बदल रहा है।
दूसरी संस्कृति का प्रभाव पर हमारे व्यक्तिगत जीवन, पारिवारिक जीवन में बहुत आ रहा है और ये प्रभाव के कारण परिवार और कुटुंब के जीवन का आनंद, विश्वास में भी कहीं कमी आ रही है। उस स्थिति में सबके परिवार बने रहे, टिके रहे, खुश रहे, यह करना है तो हमारे परिवार को धर्म के साथ जोड़ने का काम करना चाहिए। और हम जो कमा रहे हैं उनका एक हिस्सा शिक्षा, स्वास्थ्य, रोजगार, अन्नदान, कोई थोड़ा काम करे तो भी करना चाहिए। मैं तो संपूर्ण जीवन जीवन में डॉक्टरी में बयालीस साल पहले पाँच छः ऑपरेशन प्रतिदिन कैंसर का करता रहा। आज भी मैं सप्ताह में पाँच दिन गरीबों को खिलाने का काम करता हूँ व्यक्तिगत। और मेरे केंद्र में हर रोज का अन्नदान, अन्नदान मानी सड़क पर खाना लगाने का, कोई भी गरीब आता है तो खाने कर चले जाए। मैं वर्ष में एक लाख से ज्यादा लोगों को खाना खिलाता हूं। यह कुंभ में भी मैंने संकल्प किया था, मेरा बारह साल वाला प्रयाग का चौथा कुंभ था कि कुंभ में एक करोड़ लोगों को खाना खिलाना। हमने सवा करोड़ लोगों को खिलाया, नौ लाख लोगों की रहने की व्यवस्था की और इसलिए एक लाख कंबल मेरे खरीदे हुए मेरे पास थे, एक लाख कंबल। यहाँ बैठे उनमें से बहुत बंधु का इसे योगदान, अन्नदान के में भी योगदान रहा है, मैं नाम नहीं लूंगा। तो दूसरों को सलाह देना ऐसा नहीं, मैं मेरे हाथ से पांच दिन खुद सप्ताह में लोगों को खिलाता हूं और मेरे केंद्र में वर्ष में एक लाख लोगों का और कुंभ एक करोड़ का संकल्प करके सवा करोड़ को खिलाना आप कर ही रहे हो। व्यक्तिगत जीवन में जितना हो सकता है इतना करो।
संपूर्ण मानव जीवन ऊर्जा का साइंस है। कर्म अर्थात मानव शरीर में ऊर्जा का क्रिएशन। हम बोलते हैं, सुनते हैं, हाथ से काम करते हैं, दान करते हैं, उनको कर्म अर्थात क्रिएशन ऑफ एनर्जी। और जो सत्कर्म की ऊर्जा होती है वो हमारा आयुष्य, धन, आरोग्य और आनंद बढ़ाने का काम करता है। मैंने मेरी डॉक्टरी जीवन में दस हजार ऑपरेशन किया। प्रतिदिन मैं पंद्रह बीस लाख रुपया सर्जरी में कमाता था। ये छोड़कर मेरे जीवन के आनंद के लिए राम मंदिर के काम में लगा, दूसरे के लिए नहीं, मेरे जीवन के आनंद के लिए। और आज भी मैं लोगों के घर थैली देखकर, ये थैली है उस पर लिखा है एक मुट्ठी अनाज। लाखों घरों में थैली है, हर रोज एक मुट्ठी अनाज डालो, महीने में एक बार एकत्रित करके लाखों गरीबों को मैं अनाज दे रहा हूं। अनाज देने के लिए पैसे नहीं मांग रहा हूं, दान नहीं मांग रहा हूं, एक मुट्ठी डालो। ऐसे ही मेरे पास दस हजार से ज्यादा M S M D doctor है। अभी भी रात को एक बहुत बड़े यहाँ के डॉक्टर के वहां भी सोने के लिए जा रहा हूं, पर मेरे साथ वही डॉक्टर को जोड़ा है जिन्होंने हर रोज प्राइवेट में एक गरीब का मुफ्त में इलाज करने का मुझे वादा किया। One patient free per day. मेरे पास ऐसे दस हजार M S M D doctor हैं। आपको कहा कि अन्नदान करो, शिक्षा, स्वास्थ्य, रोजगार। मैं मेरे आनंद के लिए स्वांत सुखाय कर रहा हूं। उनसे जीवन में संतोष होता है। अग्रवाल समाज समाज के नाते करता है, व्यक्तियों के नाते भी कर रहा है, फिर भी करते रहो, उनसे ही परिवार सुखी रहेगा। पुनः आप सबके परिवार को भगवान आनंद दे, पैसे तो दिए हैं, आनंद दे, संतोष दे, खुशी दे और परिवार आनंद से जिए, ऐसी भगवान को प्रार्थना करते।
ऐसे प्रतिभाशाली व्यक्तियों के वजह से ही हमारा धर्म आगे की ओर कूच कर रहा है। आपने बताया कि
एक नवंबर जन्मोत्सव मेरे श्याम बाबा का बहुत ही बढ़िया जन्मोत्सव का आयोजन एक नवंबर को अग्रसेन भवन में किया गया है। सभी श्याम प्रेमी से एवं समाज के सभी लोगों से निवेदन है कि एक नवंबर को अवश्य पधारे। सुबह गांधी पुतले से निशान यात्रा शक्तिधाम निकाली जाएगी। शाम में ठीक सात बजे अग्रसेन भवन क्षेत्र में बाबा का जन्मोत्सव मनाया जाएगा।
अग्रसेन महाराज हे आमच्या अग्रवालांचं कुलदैवत आहे. पाच हजार एकशे एकोणपन्नास वर्षापूर्वी अग्रसेन महाराजांचा जन्म झाला होता. अग्रसेन महाराज हे कृष्णाच्या काळातले आहे. कृष्णाने त्यांना विनंती करून पांडवाबरोबर कौरवाच्या विरोधात युद्ध युद्ध करण्यासाठी त्यांना बोलावलं होतं आणि अग्रसेन महाराज हे कौरवाच्या विरोधात युद्ध लढले होते. अग्रसेन महाराज यांना अठरा मुलं होते. त्या अठरा मुलांची जे नावं आहेत ते आमचं गोत्र आहे. मंगल, चिंगल, बन्सल, गोयल, आयरन असे आमचे गोत्र असतात. हे अठराचे अठरा चे आम्ही अवलाद आहे, वंशज आहे वगैरे वगैरे. तेव्हापासून ही जयंती मनवली जाते. औरंगाबादमध्ये म्हणजे आजच्या संभाजीनगरमध्ये जवळपास एकोणीसशे सदोतीस पासून अग्रसेन जयंती मनवली जाते. सराफ्यामध्ये जवळपास अग्रवालांचे त्यावेळेस तीस ते पस्तीस घरं होते, नंतर सत्तर घर झाले होते. तर तिथले एक लिमिटेड असे चार पाच घरं, कुसडीवाला, टकसाळी, टिबडीवाला, हे पाच सहा फॅमिली ज्या मेन होत्या. आणि अग्रसेन भवन सुद्धा हे सेपरेट होतं, मन हिरालाल मन्नालाल अग्रवाल यांचं, ते प्रायव्हेट होतं. परंतु जेपर्यंत हे झालं नाही तेपर्यंत त्या फॅमिलीनी अग्रसेन जयंती मनवण्यासाठी नेहमी आपला हॉल मग जयंतीसाठी आणि दिवाळी स्नेहसंमेलनासाठी देत होते. प्रत्येक वर्षी दहा दिवस आमचा अग्रसेन जयंतीचा कार्यक्रम असतो आणि त्याच्यामध्ये आमच्याकडे अनेक प्रकारचे गेम्स होतात, महिलांचे, मुलांचे, अन्य सगळ्या गोष्टीचे. आणि त्याचा शेवट जो असतो तो पहिल्या माळीला म्हणजेच आजच्या दिवशी शेवट असतो, ज्या दिवशी अग्रसेन महाराजांची जयंती असते. योगायोगानं गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने ज्यावेळेस पहिल्या माळीला सुट्टी दिली, कलेक्टर डिक्लेअर, आम्हाला असं वाटतं की आमच्या अग्रसेन जयंतीची ती सुट्टी आहे, त्यामुळे आम्ही गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचा आणि लोकल कलेक्टरचा सुद्धा धन्यवाद देतो.
तुम्ही शासकीय सुट्टी पाहिजे म्हणून तुम्ही मागणी केली नाही का?
हा,
शासकीय सुट्टी पाहिजे अशी मागणी केली नाही का?
अनेक वेळेस केली होती, पण जे सरकार होतं ते हिंदुत्वाच्या विरोधात होता आजपर्यंत. या दहा वर्षापासून ही पोझिशन आली, त्याच्यामुळे आज आम्ही काही जरी मागितलं तर आम्हाला ते मिळू शकतं असं मला वाटतं.
आज अग्रसेन महाराजांच्या जयंतीनिमित्त रॅली काढण्यात आली होती. ती रॅली कुठून आणि काय काय त्या रॅलीमध्ये वैशिष्ट्य काय काय होतं?
आज जी रॅली काढली तशी नेहमीची रॅली शहागंजमधून निघते. गांधी चौकापासून रॅली निघून सिटी चौक, गुलमंडी मार्गे पैठणगेट, क्रांती चौक इथं येते. या जयंतीमध्ये एक दिवस एक दोन सजीव देखावे असतात. सध्या एक हे ऑपरेशन सिंदूरचा देखाव होता. दहा बारा घोडे होते. घोड्यावर जे लोक बसले होते त्यांच्या हातामध्ये आमच्या गोत्राचा झेंडा होता आणि ही मिरवणूक तिथून निघून अग्रसेन चौक अजंठा अँबॅसेडरच्या कॉर्नरपर्यंत येते आणि इथून आम्ही पूर्ण पाईप कॅनॉटमध्ये फिरून आठ वाजता इथं येतो.
आजच्या जयंतीनिमित्त समाज बांधवांना काय आवाहन करणार?
समाज बांधवांना आमच्या नेहमी हेच आव्हान असतं की बाबा रे, जे लोक म्हणतात की एक रहोगे तो सेफ रहोगे और बटोगे तो कटोगे, तर त्याच्यासाठी सगळ्यांनी एक राहणं जरुरी आहे. जे अग्रसेन महाराजांचे विचार होते का जो कोणी माणूस त्यांच्या राज्यात नवीन आला त्याला एक रुपया आणि एक वीट देत होते, तर त्या काळी आज जरी त्याला एक रुपया किंमत नाही तरी त्या काळी खूप किंमत होती आणि तो व्यक्ती पहिल्याच दिवशी लखपती होत होता, कारण त्या गावाची लोकसंख्या एक लाख होती हिसारची. तर पहिल्या दिवशी त्याला एक लाख रुपये मिळायचे आणि एक लाख इटा मिळायच्या. मला वाटतं एक लाख इटामध्ये पाच सहा बेडरूमचं घर सहज होत असं त्या काळी आणि धंद्यासाठी सुद्धा पैसे होत होते. म्हणजे जे विचार आजच्या सहा हजार वर्षापूर्वी होते, विचार करा तुम्ही का कोणाला एक रुपये मागायची गरज नाही, कोणाकडे बँकेत जायचं नाही, भीक मागायची नाही आणि एक रुपये देणं लई मोठी गोष्ट नाही. जसं ते आरोनी सांगितलं का एक मुठ्ठे धान्य देऊ शकतो आपण, तर तसं एक रुपयाने एक वीटमुळं कधीही कोणत्या अग्रवाल समाजाला तकलीफ झालेली नाही. दुसरी गोष्ट, अग्रवाल समाज आज जरी धंद्यात असला तरी हा त्या काळी युद्धामध्ये होता, क्षत्रिय लोक होतो आम्ही. आणि ज्या वेळेस कृष्णाचं युद्ध संपलं त्यावेळेस कृष्णाने त्यांना सांगितलं की आता तुम्ही युद्धामधून बाहेर निघा आणि धंदा करा. आणि धंदा करायला पैसे कुठे? त्यावेळेस कृष्णाने सांगितलं की तुम्ही महालक्ष्मीची आराधना करा. अग्रसेन महाराजांनी महालक्ष्मीची आराधना केली आणि साक्षात महालक्ष्मी अग्रसेन महाराजाला दर्शन दिलं आणि त्यांनी सांगितलं की तुझ्या कुळाला पैशाची कधीच कमी पडणार नाही, मी नेहमी तुमच्या बरोबर राहील, तुम्ही धंदा करा, तुम्हाला काही तकलीफ होणार नाही. आणि मला नाही वाटत अग्रवाल समाजाला काही प्रॉब्लेम आहे. कधी आम्ही रिझर्वेशन नाही मागितलं, कधी कोणत्या गोष्टीची आम्हाला गरज नाही आहे, फक्त आम्हाला सेफ्टीची गरज आहे.
आणि ही सेफ्टी सरकार देऊ शकतं, प्रेस देऊ शकतं, कारण आमचे प्रॉब्लेम तुम्हीच लोक समोर आणू शकता आणि आम्हाला कोणत्याही बाकीची गोष्टीची गरज नाही आहे. आम्ही श्रम उपभोक्ता आहे, लक्षात घ्या. लेबर जो असतो तो श्रम विक्रेता असतो, तो त्यांचे श्रम विकतो आणि ते मी विकत घेतो. आणि म्हणून आमची लोकसंख्या मला जरी दोन हजार असले तरी आमच्याकडे कमीत कमी पन्नास हजार लोक काम करतात. तर आम्हाला तुमच्या आशीर्वादाने कोणत्याही गोष्टीची कमी नाही आहे, कोणतीही आम्हाला रिझर्वेशनची गरज नाही आहे. मी आमच्या समाज बांधवाला सांगत आलो, आज पुन्हा सांगतो की आम्हाला शिक्षणाची लई गरज आहे. धंदा तर आम्ही लोक खूप करतो, इतकेच वाद नाही, पण आता शिक्षणाची सुद्धा गरज आहे. कारण आज एक I P S असला, एक I S असला तर तो चारशे घरं पोसू शकतो. तुम्ही लक्षात घ्या की आमचे लोक राजकारण सुद्धा नाही, आमची ती सुद्धा इच्छा आहे की आमच्या काही लोकांनी राजकारण झालं पाहिजे. मी दोन वेळेस खासदारकी लढलो, एक वेळेस आमदारकी लढलो, परंतु अनफॉर्च्युनेटली लोकांचे भाग्य चांगले नव्हते की मी निवडून नाही आलो, नाही तर त्यांचे दिवस चांगले आले असते असं मला वाटतं. मी एवढं सांगेल की लोकशाहीमध्ये कधीही विधानसभा असो, राज्यसभा असो, लोकसभा असो, डोके मोजले जातात, क्वांटिटी मोजल्या जाते. आज एक ओवेसी आहे, पुऱ्या मुसलमानाचा तो प्रतिनिधित्व करतो. तसे जर आमचे दोनशे पाच महानगरपालिकेत गेले तर मी तुम्हाला चॅलेंज सांगतो की महानगरपालिकेवर जे कर्ज आहे, मी जरी नसलो तरी जर दोन चार अग्रवाल जर आले तर मी हे एक वर्षामध्ये पूर्ण कर्ज फेडू शकतो. इतके माझ्याकडे प्रोजेक्ट आहेत. सरकार BJP चं जर आलं कॉर्पोरेशनमध्ये तर जे शंभर कोटी रुपये आपल्याकडे लाईट बिल आहे, मी एका दिवसात अजितदादाकडून झिरो झिरो करून आणू शकतो. पण आपल्याकडं माफ करा, म्हणजे पॉलिटिकली व्हीलवाले लोक नाहीच आहे. आणि त्याचं कारणच आहे की तुम्ही सगळे पाहिजे जेवढे शिकलेले म्हणजे आमदार, खासदार, मंत्री आहेत, यांचं शिक्षण काय हो? कोणी पाचवी, कोणी सातवी, कोणी आठवी, सगळ्याचा विचार करा. आणि आम्ही लोक हे विचार करतो की ते आमचा विकास करतील, कसं पॉसिबल आहे? त्याच्यासाठी समाजाला मी सांगतो की जर आपले लोक उभे राहिले, BJP नं तिकीट दिलं तर सगळेजण मदत करा आणि शिकलेले सवरलेले लोक कॉर्पोरेशनमध्ये पाठवा.
सर, तुम्ही
राम जय अग्रसेन. सबसे पहले तो मैं सभी को अग्रसेन महाराज जी की जयंती है उसकी बहुत बहुत बधाई और शुभकामना देता हूँ. और आज यहाँ संभाजीनगर, छत्रपति संभाजीनगर में बहुत धूमधाम से अग्रसेन जयंती मनाई गई और काफ़ी दिनों से इसके कार्यक्रम शुरू थे और मैं आगे भी ऐसी आशा करता हूँ कि ऐसी जयंती का धूमधाम आगे भी हर साल मनाते जाएंगे.
आज आज जयंतीनिमित्त कोणते कोणते कार्यक्रम ठेवले होते?
जयंती निमित्त आज नाही, पंधरा दिवसापासून चालू होते कार्यक्रम.
सर्व महिला समिती, युवा अग्रवाल सभा, हे जे भवन समिती, सर्व अपने अग्रसेन जी शाळा आहे अग्रसेन विद्या मंदिर, तिथं पण काफी दिवसापासून कार्यक्रम चालू होते. आणि हे जे आहे ते आज शेवटचं जे अग्रसेन जयंतीला समाप समारोप समाप झाला, रॅली निघाली, फार उत्साहपूर्वक रॅली होती. सर्व समाज बांधव, जसं काल टॉक शो होता त्यात नंदकिशोरजी कागलीवालजी, ऋषीजी बागला हे सर्व आले होते, समाजचे लोक आहे.
आज काही सन्मान चिन्ह पण वाटप करण्यात आलं आणि आज प्रमुख उपस्थिती कोणाची होती?
आज प्रमुख उपस्थिती जी आहे प्रवीणभाई तोगडियाजी हे स्वतःहून आले होते. ऐन वेळेला त्यांना निमंत्रण दिलं आणि त्यांनी आले आणि फार जे समजा कार्यक्रम आहे त्याबद्दल फार चांगलं व्यक्त केलं. तसेच जे आपले भांबरे साहेब आहे एम I D सीचे, ते पण उपस्थित होते. आमचे समाजचे अध्यक्ष कुंजबिहारी अग्रवाल त्यांच्या नेतृत्वाखाली हे सर्व काम झालं.
समाज बांधवांना काय आवाहन करणार?
समाज बांधवांना एकजूट व्हायचं आणि जसं अग्रसेन महाराजांचं एक रुपया एक ईट आहे, ते सर्व जसं जे गरजू लोक आहे त्यांना आम्ही मदत करू आणि ते काम करू. पुढेही अग्रसेन महाराजांचं जे आहे की भाई कोणी गरीब निरोगी राहायला पाहिजे, सर्व त्याच्यासाठी मदत करायला पाहिजे, तर त्या हिशोबाने आम्ही सर्व मदत करू आणि आगे पण अग्रवाल समाज अग्रवाल राहील याबद्दल मी आशा व्यक्त करतो. मी राजकुमार अग्रवाल, अग्रवाल भवन समितीचा अध्यक्ष, अग्रसेन भवन समिती.
आणि काय शुभेच्छा द्याल?
अग्रसेन महाराजांची आज पाच हजार एकशे एकोणचाळीस जयंती होती आणि अग्रवाल सभा छत्रपती संभाजीनगरकडून सर्व अग्रवाल वासियांना, सर्व देशवासियांना अ- अग्रसेन जयंतीची हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आमचा अग्रवाल समाज फार मोठा आहे. इथं जरी आमचे पंधराशे घरं असले तर आमचे दिल्लीमध्ये एक लाख घरं आहे, इंदोरमध्ये एक लाख घरं आहे, नागपूरमध्ये पन्नास हजार घरं आहे, पुण्यामध्ये एक लाख घरं आहे आणि मुंबईमध्ये फार जास्त घरं आहे, एक लाख घरं आहे. आणि आमची देशातली जी जनसंख्या आहे ती कमीत कमी सहा ते सात कोटी आहे. आणि आम्ही व्यवसाय करणारे लोक आहे आणि जे कोणी मोठे इंडस्ट्रियलिस्ट आहे, बजाज असो, किर्लोस आपले कॉस्मो फिल्मवाले असो, अजंटा फार्मा असो, नाथ ग्रुप असो, जिंदल असो, ते जे एस डब्ल्यू इथे येत आहेत ते ते ग्रुप असो, जालन्यातले सगळे रोलिंग मिल असो, ते सगळे अग्रवाल आहे. आणि नरिमन पॉईंटमध्ये जे नऊ मोठे बिल्डिंग आहेत त्याच्यातले सात बिल्डिंग अग्रवालचे आहे. तर आम्ही टॅक्स भरणारे लोक आहे, धंदा देणारे लोक आहे. तर आम्हाला कोणती गव्हर्नमेंट असो आम्हाला नेहमी सपोर्ट भेटतं. आणि भारतामध्ये व्यवसायाला जे अग्रवाल लोक पुढे आलेले आहेत त्याच्यामध्ये सरकारचा फार मोठा वाटा आहे. सरकारचा आणि लोकांचा आम्हाला साथ भेटतो. आणि आम्ही त्यांना विश्वासाचं आव्हान आहे की बाबा एकत्र राहा,
आणि एकजूट राहा आणि काम करत राहा, रोजगार देत राहा.
खास बात ये रही, रंगाना बोल के हमारे समाज के सब महिला मंडल ने, बच्चों ने प्रोग्राम किया। उसमें शिवाजी महाराज, अहिल्याबाई होलकर, राजस्थान के राजा, इनके जो सच में उन्होंने काम किया समाज के लिए, उसकी नाटिका पेश करे, बहुत अच्छा हुआ और हमारे समाज के लिए बहुत खुशी की बात है। हमने सात एकड़ जगह चिकलठाना में लिया है, वहाँ पे भव्य अग्रसेन भवन और नया बनाने वाले राजकुमार जी, कुंज बिहारी जी अग्रवाल के सहयोग से। और स्कूल भी, पहली स्कूल बहुत सक्सेसफुल है हमारी। आज नॉर्थ वैली के नंबर के बाद में सेकंड नंबर हमारा अग्रसेन विद्या मंदिर का आता है। वैसे सेकंड स्कूल हम जल्द से जल्द वहाँ पे काम चालू करेंगे चार एकड़ में, जो सबसे बड़ी हमारा उपलब्धि है अग्रवाल समाज की।
अग्रवाल समाज को क्या संदेश देना चाहते हो जयंती के उपलक्ष्य में?
जयंती उपलक्ष्य में सब भाई बहन एकजुट रह के समाज को आगे बढ़ाए, प्लस अदर सेवा भी देना चाहिए। अन्नदान है, गौदान है और सबकी सेवा करना चाहिए। अग्रसेन महाराज का जो संदेश था वो सभी को साथ लेकर चलना चाहिए।
आपका नाम?
किशोर अग्रवाल, main frame computer.
महाराजा Agrasen जयंती पाच हजार एकशे एकोणपन्नासवी जयंती आहे, तर त्यानिमित्तानं मी सगळं अग्रवाल बंधूंना शुभेच्छा देतो. आज विशेष उपस्थितीमध्ये डॉक्टर तोगडियाजी इथं उपस्थित राहिले आमच्यासोबत, त्यांचाही फार आभार आम्ही मानतो. त्यांनी जे गाईड केलेलं आहे की एक एक मूठ अनाज आप हर घर से जमा करो और उसका अन्नदान करो, तो ऐसा संकल्प अभी अग्रवाल समाज आज के जयंती निमित्त लिया है, तो आगे और भी आपको इसका कार्य दिख के आएगा, उसके लिए आपका हमको सहकार्य लगेगा. बाकी अग्रसेन जयंती की आप सबको शुभेच्छा. राजेश टकसाले.
हेलो, तो सबसे निवेदन है कि डांडिया में जरूर, जरूर आए और।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.